नमस्कार, मी दीपा मानाई, news marathi चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. बघूया सविस्तर वृत्त. यावल तालुक्यातील पाडळसे परिसरात वाघाचा धुमाकूळ सुरूच असून वन विभागाला अद्यापही या वाघाला पकडण्यात यश आलेले नसल्यामुळे स्थानिक ग्रामस्थांमध्ये भीतीचे वातावरण निर्माण झाले आहे. यावल तालुक्यातील पाडळसे परिसरात वाघाचा धुमाकूळ सुरूच असून वन विभागाला अद्याप या वाघाला पकडण्यात यश आलेले नसल्यामुळे स्थानिक ग्रामसंस्थांमध्ये भीतीचे वातावरण निर्माण झाले आहे. पाडळसा व शिवारात दिवसांपासून या परिसरात वाघाचे दर्शन आणि पशुधनावरील सतत हल्ल्याच्या घटना वाढत असल्यामुळे या परिसरातील नागरिक धास्तावले आहेत. भोरटेक येथील गुरांच्या गोठ्यावर हल्ला करून एका म्हशीला ठार केल्याच्या घटनेनंतर वन विभागाने वाघाला पकडण्यासाठी मोहीम हाती घेतली होती. मात्र अनेक प्रयत्न करूनही वन विभागाच्या पथकाला वाघाचा माग काढता आलेला नाही किंवा त्याला जेर जेरबंद करता आलेले नाही. यामुळे वन विभागाच्या कार्यक्षमतेवर प्रश्नचिन्ह निर्माण झाले आहे. तसेच मंगळवारी संध्याकाळी पाडळसे येथील बाळू यादव कोळी शेळी पालन करण्यासाठी गेल्या असता त्याच्या शेळीवर सुद्धा त्या वाघाने हमला करून तिला ठार केले आहे. रात्रीच्या वेळी शेतात जाणे किंवा घराबाहेर पडणे ग्रामस्थांनी पूर्णपणे थांबवले आहे. शेतीची कामेही दिवसा लवकर आटपून घेतली जात आहेत.
अरुण इंगळे यांचा रिपोर्ट, news marathi, Jalgaon.